शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना समर्थन देण्यासाठी वर्ध्यातून सायकलनं शिवसैनिकांची निष्ठा यात्रा निघाली आहे. युवा परिवर्तन की आवाज संघटनेचे अध्यक्ष निहाल पांडे यांच्या नेतृत्वात वर्ध्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून ही यात्रा निघाली आहे. युवा परिवर्तन की आवाज संघटना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना या यात्रेत सहभागी झाले असून वर्धा ते मुंबई आठशे चौसष्ट किलोमीटर अंतर कापत नऊ दिवसात ही यात्रा मातोश्री इथं पोहोचणार आहे. बेरोजगारी, उद्योगांची अवस्था, महागाई, शेतकऱ्यांच्या समस्या, घरकुल आणि आरोग्याच्या समस्या यावर जनजागृती या यात्रेमधनं करण्यात येणार आहे.
सध्या MAHARASHTRAची जो वाटचाल आहे, जो सध्या MAHARASHTRAत बेरोजगारी वाढत आहे, शेतकरी आत्महत्या वाढत आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा निघत नाही आहे. सध्याचा जो खोके सरकार आहे ते फक्त फक्त ठेकेदारी, मक्तेदारी, सावकारी करून राहिला. तर या सरकारला कुठंतरी धडा शिकवण्यासाठी, जाब विचारण्यासाठी ही आमची यात्रा आहे. या यात्रेच्या वतीने आम्ही पक्ष शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेवर जो आमची निष्ठा आहे, अजून हजारो लाखो लोकांची जो शिवसैनिकांची निष्ठा आहे, ते निष्ठा आम्ही व्यक्त करणार आहोत या यात्रेमध्ये. अजून सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जो आवाहन केलं होतं, होऊ द्या चर्चा, या कार्यक्रमाच्या मार्फत गावागावात या पक्ष या भ्रष्टाचारी सरकारचा, खोके सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा जो गोडबंगाल योजना आहे त्याची पोलखोल करावी. तर त्याची पोलखोल करण्यासाठी आम्ही हे निष्ठा यात्रा सायकलने प्रवास करून आठशे चौसष्ट किलोमीटरचा आमचा हे प्रवास आहे. प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही शेतकऱ्यांना, कष्टकरी, बेरोजगार, ज्यांना आतापर्यंत घर भेटला नाही, म्हणजे दोन हजार बावीसपर्यंत प्रत्येक गरिबाला घर देण्याचं आश्वासन देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं, राज्य सरकारने केलं होतं, पण अद्यापही अनेक लोकांना घरसुद्धा भेटले नाही आहे. एक रुपयाचा पीक विमाच्या माध्यमांना शेतकऱ्यांना लॉलीपॉप देण्याचा काम कुठंतरी सरकारने केलं आहे. तर हे सगळ्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही हे सायकलनं प्रवास करत आहोत. पेट्रोल दरवाढीचा निषेध, सिलेंडर दरवाढीचा निषेध आम्ही हे सायकलनं प्रवास करून करणार आहोत. आणि या यात्रेमार्फत सत्ता परिवर्तन MAHARASHTRAत झाली पाहिजे, पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे MAHARASHTRAचे मुख्यमंत्री बनले पाहिजेत, हे आवाहन आम्ही समस्त गा गावागावात जाऊन आम्ही करणार आहोत.